तर मित्रांनो, आता मी चिंचवडमध्ये असलेल्या मोरया गोसावी मंदिराच्या एक्झॅक्टली बाजूला असलेल्या बेकर्स झोन मध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला फक्त 10 रुपयामध्ये पावाची लादी भेटणार आहे आणि कोणताही अर्धा किलोचा आईस केक फक्त 170 रुपयामध्ये भेटणार आहे. मित्रांनो, Sms बेकर्स झोन ही चिंचवडमध्ये नावाजलेली आणि प्युअर व्हेज बेकरी आहे. यांच्या इथले सगळे प्रोडक्ट्स हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत असल्यामुळे यांच्याकडे सगळे बेकरी आयटम्स खूप स्वस्त आणि ताजे व फ्रेश भेटतात. यांच्याकडे तुम्हाला 8 प्रकारची खारी, 5 प्रकारचे टोस्ट, 4 प्रकारचे जिरा बटर, 15 ते 20 प्रकारचे cookies, fresh ice cake, ice pastries, फक्त 10 रुपयामध्ये बर्गर बेस आणि 30 रुपयामध्ये पिझ्झा बेस. हे सर्व काही खूपच ताजं व फ्रेश असून खूपच स्वस्त देखील आहे. आणि इथं तुम्हाला पीसीएमसी मध्ये कुठेच न भेटणारे वीट खारी, वीट टोस्ट आणि वीट पिझ्झा बेस देखील आहे. आता आपण जरा ऑफर बद्दल बोलूया. तर या गणेश उत्सव निमित्त 1 सप्टेंबर पासून तर 10 सप्टेंबर पर्यंत पावाची लादी फक्त 10 रुपयामध्ये, अर्धा किलोचा आईस केक फक्त 170 रुपयामध्ये आणि 4 खारी किंवा टोस्ट पॅकेट घेतल्यास एक पॅकेट ॲब्सोल्युटली फ्री मध्ये भेटणार आहे. यायचे कुठं? Sms बेकर्स झोन, नेवाळे मिसळच्या समोर, मोरया गोसावी मंदिराजवळ, चिंचवड, पुणे.